चहापानानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला खोटं नरेटिव्ह तयार करायची फॅक्टरी विरोधकांनी उभारली असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय तसंच विरोधकांचा पर्दाफाश करण्याचं काम अधिवेशनात करणार इशारा कर असा इशाराही फडणवीसांनी दिलाय तर दुसरीकडे पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचे श्लोक नसल्याचं स्पष्ट करत अजित पवारांनी मनुस्मृतीचा वादही निकालात काढलाय विरोधकांनी खोटं नरेटिव्ह पसरवलं तरीही केंद्रात सत्ता आली नाही असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना टोला लगावला खोट बोल पण रेटून बोल खोटे नरेटिव्ह तयार करून एखाद्या निवडणुकीमध्ये थोडी मतं मिळाल्यानंतर आता खोटच बोलायचं अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये विरोधी पक्ष गेलाय असं या ठिकाणी मला वाटतं किंबहुना त्यांनी दिलेलं पत्र याचा एका वाक्यात जर उल्लेख करायचा असेल तर त्यांनी आरशात आपला चेहरा पाहिला पाहिजे परंतु अलीकडे तुम्ही बघताय बरेच वर्ष नेहमीप्रमाणे विरोधी पक्षनेते चहापानाला येत नाहीत मग ते निवेदन देतात पत्र देतात आणि त्या पत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी आज देखील एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे आणि त्या पत्राची सुरुवातच त्यांनी मनुस्मृतीतल्या श्लोकाच्या मुद्द्याने केलेली आहे खरं तर त्याची काही गरज नव्हती याच्याबद्दल स्वतः दीपक केसरकर साहेब इथं बसलेले आहेत ह्याबद्दल कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा श्लोक त्या पुस्तकामध्ये नाहीये मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही मोदी द्वेषाने पछाडले संविधान बदलणार खोटं नरेटिव सेट केलं आरक्षण जाणार हे म्हटलं सगळ्या पा गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळाला आहे पण एवढं करूनसुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या नव्याण्णव पण तीन वर्ष तीन पंधराव्या म्हणजे तीन टर्ममध्ये आज पंधरा वर्ष झाली चाळीस पन्नास नव्याण्णव तुम्हाला आता दोनशे चाळीसपर्यंत पोहोचायला किती वर्ष लागतील